कसं आहे, बारा रुपयापासून या सर्वच वस्तू दिल्या ना ते पण खुश.
हां.
हे ब्रास स्टँड आहे.
एकदम शांत असं छान वाटत.
आउट ऑफ इंडियामध्ये जेव्हा लोक घेऊन जातात ना, ते क्वांटिटीमध्ये घेऊन जातात.
हां.
चांगल्या क्वालिटीची वापरली तर काही अपाय होत नाही.
त्रेपन्न वर्ष झाली आता. याच्यात थोडं जास्त सुगंध आहे, चार तास तरी जळते.
पण जरा दुसरं पण काहीतरी हवं ना चेंजवालं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. सर्वात मोठा उत्सव म्हणजेच Ganeshotsav अवघ्या सव्वा महिन्यावरती आला आहे. ठिकठिकाणी लगबग चालू आहे, म्हणजे वेगवेगळ्या खरेदीसाठी, मग ते डेकोरेशन वगैरे इतर गोष्टी त्याच्यामध्ये आल्याच. आणि त्याच्यामध्येच अजून एक गोष्ट असते, ते म्हणजे पूजाचे साहित्य म्हणजेच अगरबत्ती. अगरबत्ती अशी गोष्ट आहे ना जिचा यूज हा वर्षभर होतच असतो. आणि मी ज्या ठिकाणी खरेदी करतो म्हणजे वर्षभर, त्या ठिकाणी मी ते आलो आहे, तर म्हटलं आलो आहे खरेदी करणार आहे गणपतीसाठी, तर म्हटलं ही व्हिडिओ करून तुमच्यापर्यंत पोहोचवूया. या ठिकाणी अगरबत्ती आहे, ते खूप वर्षापासून यांची स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग आहे आणि चांगल्या क्वालिटीच्या मिळतात. तर या ठिकाणी आपण भेट देऊन जास्तीत जास्त माहिती देण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असेल. तर चला, कोणतीही वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, हे ते Shivranjani अगरबत्तीचं जे शॉप आहे. इथे येण्यासाठी इथून आपण दादर स्टेशनवरनं एक दहा मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरनं येऊ शकतो. इथे बरोबर समोर आहे ना ते पोर्तुगीज चर्च आहे. या शॉपच्या बरोबर अपोजिट साईडला हे बजरंगबलीचं मंदिर आहे आणि त्याच्याच बाजूला इथे टी जे एस बी सहकारी बँक आहे. इथून आपण लोकेशन बघितलं तर इथे बरोबर समोर सहकार भंडार आहे आणि इथून पाच मिनिटाच्या डिस्टन्सवरती सिद्धिविनायकचं मंदिर आहे. तर आता आपण इथे चाललो आहोत. चला, ऐक ना, मला सांग की आता आता आपण जो घरी यूज करतोय त्याचं नाव काय?
काय? अ, एक योग सिद्धी म्हणून आहे.
हां,
खूप मस्त आहे, मला जाम आवडते. आणि कुठली तरी ना वरदान का काहीतरी आहे. हा वरदान, वरदान ती वाली आहे, ती पण छान आहे.
ओके. मग आता आपण घेणार आहे ती सेम ट्राय करणार की वेगळी घेणार आहेस?
त्या पण घेऊयाच, पण जरा दुसरं पण काहीतरी हवं ना चेंजवालं, तर ते पण बघूया काय आहे का.
अच्छा, म्हणजे देवाला पण वेगळा सुगंध आला पाहिजे असं.
मग
<laughs> ठीक आहे, चल. तर चला, आता आपण या ठिकाणी शॉपमध्ये आलेलो आहोत. नमस्कार ताई.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
हां, बरे आहेत ना?
हो, तुम्ही कसे आहात?
हां हां, मस्त मस्त. मी काय म्हणतो की ॲक्च्युली आम्ही आता अगरबत्ती घेण्यासाठी आलो आहे, तर गणपतीसाठी म्हणजे गणपती दोन हजार पंचवीससाठी तुमच्याकडे काही नवीन काही आलं आहे काय?
अ, हा हा. अरे नवीन आहे ना, हा काय एक कॉम्बो मस्त बनवलाय.
अरे
सेंटेड मसाला अगरबत्ती आहेत आणि बऱ्याच अजून काही वस्तू आहेत बघा. चारकोल आहे, धूप स्टिक्स आहेत, परत अ, धूप खडा आहे, अम, हे कपूर आहे, परत घी, प्युअर घीच्या दिया आहेत, अष्टगंध, हळदी कुंकू, ह्या बऱ्याच वस्तू, म्हणजे जवळजवळ अठ्ठावीस वस्तू आहे. अत्तर पण आहेत.
अठ्ठावीस आहे त्या.
हां, अत्तर पण आहे. अठ्ठावीस वस्तूंचं तुम्हाला बाराशे रुपये द्यावे लागतील.
अच्छा.
अच्छा, म्हणजे या सगळ्या अठ्ठावीस, म्हणजे हे ॲक्च्युली चांगलं आहे ना श्री, का सांग, बघ ना, सगळ्या वेगळ्या वेगळ्या गोष्टी.
सेंटेड मसाला अगरबत्ती आहेत हा, सर्व मिक्स अगरबत्ती आहे.
हां, आणि कसं आहे की प्रत्येकाला असं कसं वेगळी वेगळी गोष्ट यूज करू शकतात आणि छोटे पॅकेट असल्यामुळे कसं एखादं जर त्याच्यामधलं आवडलं तर ते पुढे तसं कंटिन्यू करू शकतात.
हां,
हा
मस्त.
आणि तुम्ही ना गिफ्ट म्हणून पण देऊ शकता.
हा, हे एक छान आहे घ्यायला.
हां
हे खरंच म्हणजे कोणाला तरी तुम्ही अ, अगरबत्त्या देणार, त्याच्यावर हे सर्वच वस्तू दिल्या ना, ते पण खुश.
हां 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 हा
हम्म. हा एक घ्यायला पाहिजे आपल्याला.
<laughs>
ऑप्शन ॲक्च्युली चांगला आहे आणि
छान आहे.
बघ ना.
भरपूर सारे ऑप्शन आहेत. आणि अगरबत्त्या पण किती दिसतात ते पॅकेटावर.
भारी, हे आवडलं मला ॲक्च्युली. आणि कोणाकडे नेताना पण मस्त वाटेल हे.
मग मस्त वाटेल ते. हा.
हां, ताई मला एक सांगा की आता समजा तुमच्याकडे कोणी अगरबत्ती वगैरे घेण्यासाठी आलं तर त्याची रेंज काय, म्हणजे कुठून कुठपर्यंत तुमच्याकडे अगरबत्त्या मिळत आहेत?
रेंज सांगायची म्हणजे कसं आहे, बारा रुपयापासून ह्या सेंटेड अगरबत्त्या चालू होतात आणि मसाला अगरबत्त्या ह्या पंधराशेपर्यंत आहेत.
ओके. अच्छा.
म्हणजे बारा रुपये सेंटेड अगरबत्त्या चालू होतात, ते मध्ये मसाला वगैरे सर्व म्हणून पंधराशेपर्यंत आहेत.
हा, पंधराशे.
अच्छा, म्हणजे ते शेवटी ते क्वालिटीवरती वगैरे डिपेंड आहे, ते जशी जशी त्याची किंमत वाढत जाईल.
हां, डिपेंड आहे. बरोबर.
ओके, समजा एखादा कोणी या ठिकाणी खरेदीसाठी आला तर त्याला कोणत्या कोणत्या प्रकारचे पूजेचे साहित्य या ठिकाणी खरेदी करता येतील?
पूजेचं साहित्य म्हणजे धूप, कपूर, लोबान वगैरे सर्व आहे आपल्याकडे.
ओके.
वाती असतात, परत अष्टगंध, परत जानवी, परत लोबान असतं, हे हळदी कुंकू, हे सर्व, चारकोल, या सर्व गोष्टी तुम्हाला मिळतील.
अच्छा. हां. ओके. आणि हे सर्व अगरबत्ती वगैरे त्यांचं मॅन्युफॅक्चरिंग तुमचं स्वतःचंच आहे ना हे?
हो हो, स्वतःचेच आहे.
ओके. आणि शिवरंजनीला तरी इथे दादरमध्ये किती वर्ष झाले असतील?
त्रेपन्न वर्ष झाली आता.
ते पण
त्रेपन्न वर्ष.
त्रेपन्न वर्ष झाली.
बापरे, खूप जुनं आहे तरी.
खूप जुनं आहे.
<laughs> त्रेपन्न वर्ष झाली.
हां. आणि मग तुम्ही तो मगाशी कॉम्बो दाखवला, त्याच्यानंतर अजून कुठला तुमच्याकडे कॉम्बो आहे का असं कोणाला घेण्यासाठी असं?
बघा, कॉम्बो आहेत ना ते पाचशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
ओके.
हा सहा हे आहेत, असं सुगंध आहेत, सहा सुगंध आहेत.
अच्छा.
हा सहाशे पासष्ट आहे, पण तुम्हाला पाचशे रुपयाला डिस्काउंट रेटवर येईल.
ओके.
आणि दुसरा पण एक कॉम्बो आहे हाय प्रीमियमचा. आता हा एक हजार पाचशे पंचवीसचा जो कॉम्बो आहे ना तो आहे अकराशे पन्नासला. म्हणजे हो, म्हणजे कोणाला ट्रायल पॅक म्हणून म्हणजे असं कराय ट्राय करायचे असतील
ओके, हा वाला.
हा.
ना तर छोटे छोटे पंधरा स्टिक्सवाले आहे ते.
अच्छा, हे म्हणजे चांगल्या क्वालिटीचे एकदम.
हां, हाय प्रीमियम.
ओके. ॲक्च्युली हे आहेत ते हाय प्रीमियम आहेत, म्हणजे एकदम चांगल्यातल्या क्वालिटीचे आणि चांगला सुगंध देणारे असे अगरबत्ती आहेत. म्हणजे ॲक्च्युली इथे लोकांना ऑप्शन पण चांगले आहेत ना, म्हणजे म्हणजे कोणी एखाद्याचं बजेट नसेल तर तो कमी पैशामध्ये कमी स्टिक पण घेऊ शकतो, म्हणजे चांगला अनुभव घेण्यासाठी.
हा.
तर ही वाली अगरबत्ती आहेत ते सर्वात जुन्यावाल्या आहेत ना इकडच्या?
जुनी म्हणजे ह्याला आता त्रेपन्न वर्ष झाली.
अच्छा.
सात्विक सुगंध.
हा.
आणि ही वीस ग्रॅम, चाळीस ग्रॅम, शंभर, दोनशे ग्रॅममध्ये येते.
ओके.
आणि हे जे पॅकेट आहे ते डिलक्स आहे. ही चाळीस ग्रॅम, शंभर ग्रॅम, दोनशे ग्रॅममध्ये येते.
अच्छा.
आणि ही एक आहे ती सुपर डिलक्स, म्हणजे या दोघांपेक्षा याच्यात थोडा जास्त सुगंध आहे.
पर डिलक्स. अच्छा. हे तीन प्रकार आहेत.
ओके. हां, म्हणजे या अगरबत्तीमध्ये तीन प्रकार येतात, म्हणजे तीन प्रकारचे तुम्हाला तिकडे सुगंध या ठिकाणी मिळणार.
हां, तीन प्रकार आहेत. हां,
ओके. आता जर ह्याच्यामध्ये जर तो छोटा पॅकेट जर घ्यायचा झाला तर ह्याची प्राइस काय मग?
ह्याची बघा दोनशे दहा रुपयाला सहा पाकिट येणार.
अच्छा,
अच्छा, दोनशे दहा.
दोनशे दहा
छान आहे.
हे पण चांगलं आहे.
रुपयाला सहा पाकिट.
हा.
दोनशे दहा रुपयाला सहा पाकिट येणार शिवरंजनीची अगरबत्ती.
सहा पाकिटं. आता गणपतीमध्ये सर्व ऑफर चालू आहेत ना.
ऑफर चालू आहेत अजून.
हां.
हां
हा.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या मागे जे आहेत त्या लॉंगवाल्या आहेत काय?
हां, बिग स्टिक्स आहेत. हे बघ, ही जी आहे ना ही चार तास तरी जळते अगरबत्ती.
हां. ओके.
ही मसाला बत्ती आहे.
अच्छा.
आणि ही आहे ना ही सेंटेड आहे, तर ही जवळजवळ अडीच तासपर्यंत जळते.
हां. ओके, कारण की गणपतीमध्ये कसं या गोष्टीची ॲक्च्युली जास्त गरज असते, कारण अगरबत्ती वगैरे दिवाबत्ती तिकडे लावणं, एकदा लावली की टेन्शन नाही ते.
हो हो हो, गणपतीमध्ये हो हो जास्त. हम्म.
हां.
ह्याचं काय पॅकेजिंग चेंज झालं का?
अरे हां, योग सिद्धी ना, हे बघा योग सिद्धी,
हा, ते योग सिद्धी म्हटलं.
हां, हीच वापरते ती <laughs> म्हणून तिला पटकन ध्यानात आलं ते.
योग सिद्धीचं पॅकेजिंग. हां बघा ना.
मस्त वाटते.
आणि एकदम म्हणजे ही तर वापरली आहे ना तुम्ही, त्याचा अनुभव तुम्ही सांगा आता काय आहे तो.
हो वा. <chuckles> नाही, खरंच खूप भारी आहे.
हां हां
<laughs>
मस्त एकदम शांत असं छान वाटतं.
हे बघा.
<laughs>
अ, ही जी आहे ना मसाला अगरबत्ती आहे, हे रोज लव्हेंडर मोगरा, आता एकावर एक फ्री आहे दीडशे रुपयामध्ये.
हां. ओके.
पण अजून तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये घेतलात ना तर अजून डिस्काउंट तुम्हाला मिळणार आहे.
हे असे जे पॅकेट आहेत आणि हे जे असे बॉक्स आहेत त्याच्यामध्ये दोघांमध्ये काय डिफरंट आहे काय?
अ, हे मसालामध्ये पण आणि हे पण मसालामध्ये आहे
हां.
ओके, म्हणजे फक्त त्याचं पॅकेजिंग फक्त चेंज आहे.
पॅकेजिंग. आणि हे तुम्ही हे जास्त दिवस जर असंच राहिलं अ, दोन चार महिने तर याचा सुगंध कमी होत नाही
हां. हां, तो
अच्छा,
ह्या
तसाच राहतो.
हां, हे ॲक्च्युली म्हणजे सेफ्टीच्या दृष्टीने हे चांगलं आहे.
पॅकिंगमध्ये राहिलं तर, असं आहे. हां,
अच्छा, ही वालीच आहे, हे वरदान वाली.
हां, सेफ्टीच्या दृष्टीने मस्त आहे.
कारण आउट ऑफ इंडियामध्ये जेव्हा लोक घेऊन जातात ना ते क्वांटिटीमध्ये घेऊन जातात
हां.
हां.
आणि अ, जवळजवळ वर्षभराची वर्षभराची तरी क्वांटिटी घेऊन जातात.
हां.
म्हणजे आता बघा आउट ऑफ इंडियामध्ये म्हणजे अमेरिका, रशियामध्ये, अ, बऱ्याच ठिकाणी, स्वित्झर्लंड वगैरे या ठिकाणी अगरबत्ती जाते.
ओके.
बरेच जण इथे घेऊन जातात. आता प्रत्येकजण सांगत नाही आम्ही
हां. हो हो.
हां, बरोबर.
इथे राहतो, आम्ही इथं, पण एवढं सांगतात नाही आम्हाला आउट ऑफ इंडियामध्ये घेऊन जायचं ना,
हां. <laughs>
इंडियन हा.
हां.
तर तेव्हा मला समजतं अरे बापरे हे एवढं स्टॉक वर्षाचं घेऊन जातात ना, <laughs> तेव्हा मला माहिती आहे, माहिती पडलं.
<laughs> अ, अ, मला सांगा की समजा कोणाला आवडलं आणि समजा कोणाला इथे यायला जमत नसेल तर डिलिव्हरीचं कसं काय असेल म्हणजे?
हो, डिलिव्हरी देतो ना, फक्त गणपती सीझनमध्ये आम्ही डिलिव्हरी देत नाही.
हां,
बाकी इतर वेळेस आम्ही अ, पोस्टाने पाठवतो, कुरिअरने पाठवतो. जसं त्यांनी जर व्ही फास्टने जर अ, हे केलं, बुक केलं तर आम्ही त्यांनाही तसंही
त्याने बुक केलं तर.
हां.
पाठवतो, जसं ते बोलतील तसं.
बोलतील तसं.
अ, तुम्हाला ना आता मी सेंटेड अगरबत्ती दाखवते.
ओके.
अ, हे बघा, हे केशर चंदन आहे.
अच्छा,
या अशा अगरबत्त्या आमच्या सेंटेडमध्ये येतात.
हा ब्लॅक वेगळाच ब्लॅक वाटतोय हा.
हां, थोडं.
हा ब्लॅक वेगळा म्हणजे हे हा प्युअर कोळसा असतो आणि सेंटमध्ये डीप केलेली अगरबत्ती असते.
अच्छा.
हां.
अच्छा.
ॲक्च्युली अशा अगरबत्त्या वापरायच्या असतात आपल्याला.
मग अशा म्हणजे काय काय बघा मार्केटमध्ये आपल्याला बघायला मिळतात की ते डोळे झोंबतात.
हां, तेच ते, कारण काय
हो हो.
<laughs>
माहिती आहे, बऱ्याच अ, वेगवेगळ्या पद्धतीने अगरबत्त्या बनवल्या जातात.
हां.
पण ही जी आपली ब्लॅक अगरबत्ती आहे ना, हा प्युअर कोळसा असतो आणि प्युअर सेंट असतं, डीप केलेली अगरबत्ती, याने तुम्हाला कुठचाच त्रास होणार नाही.
हां. ओके.
आणि खरं वास्तविक ना घरात ब्लॅकच काडी लावली जाते, कारण अ, बघा आपण छोट्या मुलाला वगैरे टिक्का लावतो माहिती आहे ना,
हां.
हां, नजरेचा नजरेचा.
अ, नजर लागू नये म्हणून.
नजर लागून.
तर आपली जर ब्लॅक काडी आपण जर लावली ना तर खरोखरच नजरेचा पण हे आहे.
हां. अच्छा.
अच्छा.
तर ह्या सगळ्या ना आपल्या ब्लॅक काड्या आहे बघा, हे पण असं आहे. हे तुम्हाला मी बोलले ना बारा रुपयापासून
हां.
अच्छा, हा.
हा पॅक आहे.
अ, ताई अजून एक गोष्ट की अ, तुमच्याकडे ज्या वेगळ्या वेगळ्या अगरबत्त्या आहेत ते जरा दाखवता का जरा माहितीप्रमाणे?
हे बघा, हे ईश्वरी आहे, ही प्रेममयी आहे, परत ही शिर्डी के साईबाबा, शिर्डी के साईबाबा लावून बघा, म्हणजे, अ, तुम्हाला त्याचं फिलिंग कसं येईल बघा.
ओके. शिर्डी के साईबाबा. हं, हं, हं.
ही सिद्धिविनायक स्पेशल अगरबत्ती हा
अच्छा.
सिद्धिविनायक.
गणपतीसाठी स्पेशल अगरबत्ती हा.
सिद्धिविनायक स्पेशल अगरबत्ती.
एक नारायणी, नारायणी ही अगरवूडपासून बनलेली अगरबत्ती, महागौरी.
नारायणी.
हा, महागौरी पण ऐकलं एकदा, आम्ही
अच्छा हा,
ही खरी
एकदा नेली होती.
नेली वाटतं हा.
ते तेच बघा, सेम सेम लाईन बोलले, एकदा नेली होती आम्ही.
हा नेली होती ना. हा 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 अगरपासून अगरवूडपासून हे श्रीचंदन, हे चंदन
हा, चंदनची पण छान असते.
चंदन.
आणि ही गंधार,
गंधार.
परत ही कृष्णमयी.
नावं पण बघा कसली युनिक युनिक आहेत ना.
छान छान.
हा, असं वाटलं ते आपण जुन्या काळात जातो बघ, तशी नावं आहेत सगळी.
हा.
मस्त.
आणि अरे ही नवीन आली आहेत बघा ना, लोबांचं हे हे आणि ही ऊद म्हणून
अरे हे बघ, ही कुठली? लोबांची, अच्छा. हो ना.
अच्छा, हा, म्हणजे
नवीन आहे, नवीन आहे.
हा, हे ह्याचं पण पॅकेजिंग नवीनच वाटलं एकदम.
म्हणजे आत्ताच म्हणजे ही लॉन्च झालेली आहे काय?
हा हे नवीन आहे. हा आत्ता आलेलं, हो हो आत्ताच आले.
ओके, हे बघा, या अशा प्रकारे या ठिकाणी दोन आहेत नवीन, लोबान आणि ऊद.
लोबान आणि ऊद. ऊद
आता मला सांगा की याचं टायमिंग काय आहे?
अ, दहा ते सात वाजेपर्यंत. सक हां संध्याकाळ सात वाजे.
सकाळी दहा ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत. आणि बंद कधी असते काय?
अ, रविवारचं बंद असतं, पण आता गणपती सीझनमध्ये नाही.
हां. अच्छा, म्हणजे सीझनच्या टाइमला दररोज चालू असणार.
हां, गणपती बसेपर्यंत तरी. <laughs>
हा. अ, ताई, अ, समजा कोणी इथे आलं आणि एखाद्याला समजा गिफ्टिंग ऑप्शनसाठी काही पाहिजे असेल, म्हणजे कोणाकडे अ, उत्सवानिमित्त देण्यासाठी वगैरे, तर तुमच्याकडे ऑप्शन काय आहे?
बघ ना, ऑप्शन म्हणून हे असं एक स्टँड आहे ना, असं अगरबत्ती स्टँड आहे.
अच्छा, अगरबत्तीचं स्टँड.
हा अगरबत्ती स्टँड, हो हो लाकडाचं आहे, हे तुम्ही देऊ शकता.
हां, लाकडाचं आहे का ते? मस्त वाटतंय.
परत हे एक अ, अगरबत्तीचे स्टँड आहे, हे ब्रास स्टँड आहे, हे पण तुम्ही देऊ शकता, ब्रास आहे.
अच्छा, ब्रासचं आहे. ओके.
अ, आणि हे एक जे आहे असं अगरबत्ती आहे ही, पण त्याच्यावर एक असं एक स्टँड येईल, हे पण एक युनिक आहे देण्यासारखं.
अच्छा. आणि ॲक्च्युली अगरबत्ती छोटी आहे ना ही?
हा छोटी अगरबत्ती आहे, पण ॲश इथे पडेल बघा.
केवढीशी हा.
हां, केवढीशी आहे बा ती.
हम्म.
मस्त आहे बघ, हे अशा प्रकारचं पॅकेट्स आहे. चाळीस स्टिक, चार इंचाची, चार इंचाची अगरबत्ती.
काय हां हां चार इंचाची अगरबत्ती आहे.
मस्त. चले, आता आपल्या शॉपिंगकडे वळ. कुठले घेणार आहेस? तुला अर्धा तास लागेल सगळं चॉईस करायला.
नाही, योग सिद्धी आणि अ, वरदान तर घ्यायचीच आहे.
वरदान आहे, वरदान वरदान इथे
अच्छा हा, वरदान द्या मला एक.
हां,
हे वरदान.
हा, योग सिद्धी.
आणि योगसिद्धी नवीन पॅकिंग पाहिजे.
हा द्या आता नवीन पॅकिंग जरासं.
हा हे नाही.
आणि अजून कुठलं असं की तुम्ही सजेस्ट कराल मला की अशी ही चांगली, म्हणजे हे मस्त आहे
अ, चांगले
म्हणजे ज्याची जास्त लोकांना मागणी असते अशी वगैरे.
सुगंध त्याचा. हा.
वेगळं म्हणजे हे बघा, आता ही जी आहे ना कृष्णमयी, ही आता लोक जास्त करून घेतात आणि आता क- जन्माष्टमीसाठी पण हे लोक घेऊन जाणार.
हा.
अच्छा.
हम्म.
पण हे किती वेळ टिकते तरी ही वाली?
अ, हे एक तास जळणार, जास्त वेळ सुगंध राहतो.
एक तास.
मसाला अगरबत्ती आहे ना ती.
हा.
अच्छा.
अ, ही पण घ्या ना, नवीन आता आले ते लोबान
हा, घेऊ.
लोबान
हे घेऊ नाही.
लोबान
घे आता काय.
मग ही पण दे एक ऊदवाली एक लास्ट.
एक उदवाली.
अरे पण तो कॉम्बो पण घ्यायचा आहे ना.
हा, पण हे हवेत मला.
अच्छा, हे सेपरेट आणि कॉम्बो वेगळा.
हा, कॉम्बो वेगळा.
ओके. ॲक्च्युली कॉ हां, ॲक्च्युली कॉम्बोमुळे एक चांगलं आहे की अं, म्हणजे लोकांना कसं ट्राय करायला भेटतात वेगळ्या वेगळ्या.
हे बस झाले हा. हा,
हा
हां.
तेच मग ती घेऊया आता आपण कॉम्बो एक.
हां,
मग आता Shivranjani नाही घेताय तुम्ही की आहे घरी सध्या आहे?
चालेल ना? Shivranjani आहे सध्या.
हां, ॲक्च्युली ह्याचा साठा संपलेला,
हा, ते हे दोन का संपलेला.
अच्छा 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 अच्छा.
शिवरंजनीचा अजून आहे बाकी. तर हे बघा, आता आपण हा कॉम्बो घेतलेला आहे संपूर्ण. हा किती रुपये बोलला ताई पूर्ण?
बाराशे रुपये, बाराशे
अच्छा, बाराशे रुपये.
अगं, ही धूपस्टिक पण घे ना एक अजून असं.
बाराशे रुपये.
हां.
अरे हा धूपस्टिक्स घेत असाल ना तर ही बघा नवीन पॅकिंग आली आता.
ही नवीन आली आहे.
हा नवीन आले. हा बघ रोजमध्ये आहे, परत अ, लोबांमध्ये मोगरा, अ, धुपाचं स्टिक्स आणि ह्या गुगुळच्या स्टिक्स, असं नवीन पॅकिंगमध्ये आहे.
हा. हा. हे लोबान वालं द्या, लोबान
अच्छा.
लोबान
आणि धूपवालं की मोगरावालं?
लोबान आणि
घे तुला त्याच्यामधलं जास्त आयडिया.
धुपाचं, हा धुपाचं सुगंधी घ्या,
हा.
अरे भरपूर मोठी शॉपिंग झाली.
चांगलं येतं ते. <laughs>
आलेलो तो.
आणि आता ही बस, ही बस झाली, आता ही बस झाली, एवढंच बस.
हां ठीक आहे.
आणि अत्तर वगैरे, काही अत्तर वगैरे पण आहेत आपल्याकडे. <laughs>
अच्छा,
अत्तर पण मिळतात.
अत्तर पण आहे, अत्तर आहेत बघा.
अत्तरचे पण प्रकार असतात काय? तरी अत्तर तरी तुमच्याकडे किती प्रकारचे अवेलेबल असतात?
मोगरा, रोज, परत सँडल आहे, लिली आहे. बघा ना, आता हे कोणी कोणी ना गिफ्ट म्हणून पण देतं आणि आपल्या दरवाजाच्या बाहेर पण कोणी कोणी लावतं.
हां,
सरस्व सरस्वतीचे फोटो आहे तिथे, स- स्वामी समर्थ, परत हे अशा वेगवेगळ्या टाईपने हे हन पंचमुखी हनुमान हा, हे गुरुदेव दत्त, परत हे वेगवेगळ्या टाईपवर आहे तसं स्वामी समर्थ.
पंचमुखी हनुमान दरवाजावरती लावण्यासाठी. हां, स्वामी समर्थ वगैरे अनेक देवदेवता या ठिकाणी आहेत.
हम्म.
तर हा पण आपल्याकडे चांगला ऑप्शन. आणि ॲक्च्युली इकडली सरस्वती आहे ना ती पाठीवरची जबरदस्त वाटते. तर हे बघा, आता आम्ही इथे सर्व पॅक करण्यासाठी आलेलो आहोत.
ही बघ, ही पण एक घेतली हा.
अरे काय संपते की नाही?
अरे मग ती छोटी वाली कधी घराच्या बाहेर वगैरे लवकर पडायचं असतं तेव्हा कसं पटकन संपून जाईल ना, म्हणून ती वाली एक घेतली.
हां, अच्छा. इथे मॅडम आहेत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
हां, मला सांगा की इथे मार्केटमध्ये ॲक्च्युली ना आपण बघायला गेलो तर मुंबईमध्ये पूजेच्या साहित्याचे खूप सारे स्टॉल असतात, पण तुमच्याकडनं हे जाणून घ्यायला नक्कीच आवडेल की लोकांनी शिवरंजनीमध्ये खरेदीसाठी काय यावं?
अ, बघा, Shivranjani हा पन्नास वर्षाचा ब्रँड आहे आणि ह्याचं नाव आहे मार्केटमध्ये क्वालिटी करता.
हां हां
तर लोकं Shivranjani म्हटलं की क्वालिटीच समजतात.
हां हां
ओके. आणि त्याकरता त्यांनी इथे यावं क्वालिटीचा अनुभव घ्यायला.
हां
आणि एक इथे मी क्लिअर करते, क्वालिटी म्हणजे उ- अगदी तीव्र फ्रेग्रन्स म्हणजे क्वालिटी असं नव्हे. क्वालिटी म्हणजे त्याच्यात काय जातात, काय त्याच्यात द्रव्य जातात, काय सुगंधित द्रव्य जातात, त्या सगळ्यांनी ती क्वालिटी बनते. तर आमच्या इथे ना क्वालिटी आम्ही खूप केअर घेतो की काय त्याच्यामध्ये जाणार प्रत्येक अगरबत्तीमध्ये.
हां ओके.
आणि म्हणून आमच्या अगरबत्ती कोणालाही अशा त्रासदायक नसतात.
हां, तेच महत्त्वाचं असते.
जसं हां, काहींना डोळे झोंबतात, काहींना अ, घशाला त्रास होतो आणि मग डॉक्टर म्हणतात काय, "ओह, ती अगरबत्ती आहे ना त्याच्यामुळे होतं." पण अगरबत्तीमुळे नव्हे, अगरबत्ती कुठची वापरता तुम्ही त्याच्यामुळे होतं.
<chuckles> हां
चांगल्या क्वालिटीची वापरली तर काही अपाय होत नाही, असं आहे.
हां <chuckles>
दुसरं म्हणजे आमची से आफ्टर सेल्स सर्व्हिस पण चांगली आहे. कस्टमरना काय हवं, काय नको किंवा त्यांना काय आवडतं, काय नाही आवडत.
हां,
आता तुम्ही आमच्या शॉपमध्ये आलात, तुम्ही बघाल की सगळं अ, चांगलं म्हणजे ठेवलेलं आहे. वाटेल ते त्यांना पाहिजे ते सिलेक्ट करू शकतो आणि त्याच्यामुळे त्यांना तो फायदा होतो ना.
बरोबर. हां हां
म्हणजे एक सुगंध घ्यायला पण त्यांना बरं वाटतं की आपल्याला कुठची हवी, नको, प्रत्येक सुगंध ते उघडून बघू शकतात आणि सिलेक्ट करू शकतात.
हां हां. आणि ॲक्च्युली ॲक्च्युली तुमच्या इकडे जेव्हा मी अगरबत्ती खरेदीला येतो ना तेव्हा मला असं फील होतं की मी मॉलमध्ये आलो आहे.
म्हणून यावं.
हा, आणि ते मेन मस्त वाटतं की अरे आपण स्वतःहून सगळं सिलेक्ट करायचं.
हां, म्हणजे प्रत्येक रॅक फिरतोय, प्रत्येक ठिकाणी वेगळी वेगळी वस्तू बघतोय आणि तिचा सुगंध वगैरे घेऊन त्याच्यानंतर आम्ही खरेदी करतोय. ठीक आहे, चालेल, thank you. आम्ही खरेदी केली, भेटू लवकरच. Thank you.
Yes, thank you very much.
चला, bye bye bye.
Thank you.
तर चला मित्रांनो, आता भरमसाठ असं शॉपिंगच्या नंतर आम्ही इथे निघतोय. म्हणजे आलो होतो दोन तीन अगरबत्त्या घेण्यासाठी, म्हणजे हिनेच जे सिलेक्ट करून घरून विचार करून निघालेली, पण इथे हिचे सिलेक्शनचे भरपूर होते, प्लस कॉम्बो पण. म्हणजे आम्ही हां, आणि हे ते वेगळे वेगळे सगळं चालू होतं तिचं, हे एक्सपेरिमेंट सगळं ते होतं.
हा कॉम्बो आहे.
तर या ठिकाणी आपण भेट दिली होती अगरबत्तीसाठी. तुम्ही गणेशोत्सव दोन हजार पंचवीससाठी ते नक्की भेट देऊ शकतात. वेगळे वेगळे ऑफर आहेत, वेगळे वेगळे डिस्काउंट आहेत, कॉम्बो ऑफर पण आहेत आणि अगदी बारा रुपयापासून अगरबत्ती चालू होते. ते पुढे आपण क्वालिटीवरती कशा क्वालिटीची घेतोय त्याच्यावरती डिपेंड आहे. मुंबईतील दादर इथे हे शॉप आहे. जवळचं लोकेशन म्हणजे पोर्तुगीज चर्च आणि सिद्धिविनायक मंदिर या दोघांच्या पण मध्ये हे शॉप आहे. साधारण त्रेपन्न वर्ष जुनं शॉप आहे आणि यांची स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग आहे. तर तुम्ही या ठिकाणी एकदा तरी अगरबत्ती घेण्यासाठी नक्की व्हिजिट करू शकतात. आता आपण हा व्लॉग इथेच थांबवतो. हा व्लॉग तुम्हाला कसं वाटतं नक्की कळवा. चॅनलवर तर तुम्ही नवीन सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत bye bye.
Bye Bye.